सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
प्राप्त झालेले आहेत, परंतु त्यांची कविता हीच खरी आजची त्यांची ओळख आहे. आणि म्हणूनच सर्व कवयित्रींचा अगदी थोडक्यात परिचय मी आपणासमोर कविता सादर होण्याच्या अगोदर ठेवणार आहे, जेणेकरून त्यांना कविता सादर करायला अधिक वेळ मिळेल आणि कवितेने जो काही माहोल तयार झाला आहे तो तसाच टिकून राहील. तर मी सर्व कवयित्रींना विनंती करेल की कृपया आपण आल्यानंतर आपल्या दोन रचना इथे समोर ठेवाव्या. सर्वप्रथम मी आमंत्रित करते डॉक्टर वृषाली किन्हाळकर मॅडम यांना. वैद्यकीय व्यवसायाबरोबरच साहित्यातील सर्जनशीलता सर्जनशील असणाऱ्या कवयित्री वेदन, तारी, मुक्तामाय हे संग्रह प्रकाशित, सहज रंग, संवेद हे ललित लेख संग्रह आपल्या साहित्य क्षेत्रासाठी साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी तसेच सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी राज्यस्तरीय पुरस्कार यांना मिळालेले आहेत. या महाराष्ट्र साहित्य परिषदेच परिषद, मराठवाडा साहित्य परिषद, राय हरिश्चंद्र दुःखी पुरस्कार जालना, महाराष्ट्र शासनाचा इंदिरा संत पुरस्कार, मराठवाडा लेखिका साहित्य संमेलन आणि ग्रामीण साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद मॅडमनी भूषवले आहे. वेदन या संग्रहाचा हिंदी आणि इंग्रजी अनुवाद झाला आहे. तसेच त्यांची पुस्तकं विद्यापीठांमध्ये अभ्यासक्रमाला आहेत. तारी या त्यांच्या हिंदी अनुवादित झालेल्या कविता संग्रहाला हिंदी साहित्य अकादमीचा पुरस्कार देखील मिळाला आहे. मी माननीय वृषाली किन्हाळकर मॅडम यांना विनंती करते.
कवी संमेलनाच्या अध्यक्ष ललिता गादगे, इतर सर्व कवयित्री मैत्रिणी आणि समोर उपस्थित सर्व मान्यवर आणि कवितेचे रसिक, माझी पहिली कविता तुमच्या पुढे ठेवते. नेमकेपणावर भाष्य करणारी कविता आहे. कसे सगळेच दुवे सैल होत जातात, कसे सगळेच दुवे सैल होत जातात आणि गाठ बसते एखाद्या ठिकाणी. कसे सगळेच दुवे सैल होत जातात आणि गाठ बसते एखाद्या ठिकाणी. इतक्या मजबूत लिंपलेल्या भिंतीतूनही कुठून झिरपते हे अनावर पाणी. इतक्या मजबूत लिंपलेल्या भिंतीतूनही कुठून झिरपते हे अनावर पाणी. धावत जाणाऱ्या आयुष्यात सुद्धा समस्त काळ थांबतो एका क्षणासाठी. धावत जाणाऱ्या आयुष्यात सुद्धा समस्त काळ थांबतो एखाद्या क्षणासाठी. असा कसा जीव गोळा होतो नेमकेपणासाठी. पहिली कविता आहे.
आता दुसरी कविता महिला दिनाचं औचित्य आहे म्हणून तशाच अर्थाची कविता ठेवते तुमच्या समोर. पाण्यात मिसळावेत रंग तशी तुझ्या अस्तित्वात मी विरघळत गेले. पाण्यात मिसळावेत रंग तशी तुझ्या अस्तित्वात मी विरघळत गेले. अद्वैत म्हणजे काय हे तुला समजावून सांगतानाच लक्षात आलं की हा तर माझा एकटीचाच प्रवास होता. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.